नमस्कार मित्रांनो, आज शनिवार 22 जून. आज रात्रीला महाराष्ट्रातील हे दोन जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रात अतिमुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. तर हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यभरात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला असून आज संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात तसेच खानदेशात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रात सांगली आणि नगर जिल्हा वगळता इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून काही ठिकाणी रेड अलर्ट सुद्धा आहे. रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा या ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील उर्वरित जिल्हे तसेच मराठवाड्यातील संपूर्ण जिल्हे, विदर्भातील संपूर्ण जिल्हे आणि खानदेशात सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला असून उद्यापासून पुढील 3 दिवस पावसाचा जोर हा वाढलेला राहील अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.